नमस्कार सर्वांना, सुप्रभात. आजच्या छान अशा व्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं मी अमृता अगदी मनापासून Amruta Ware व्लॉगमध्ये स्वागत करत आहे. तर आजच्या व्लॉगची सुरुवात आणि माझ्या दिवसाची सुरुवात देवपूजेने झालेली आहे. ती तर नेहमीच होत असते, कारण देवपूजा केली की मनाला एक शांतता वाटते, समाधान वाटतं आणि प्रसन्न वाटतं. दिवससुद्धा चांगला जातो. ज्या दिवशी देवपूजा होत नाही त्या दिवशी कितीही कामं झाली ना तरी पण मनाला शांतता काही वाटत नाही आणि समाधानही वाटत नाही. साधीसुधी का होईना नेहमीप्रमाणे देवपूजा केली तर चांगलं वाटतं, घरातसुद्धा प्रसन्न वाटतं. म्हणून मग आणि दारात रांगोळी काढून घेते मी, थोडीशी लक्ष्मीची पावलं काढून घेत असते. फार काही जास्त नाही काढत, कारण मुलं माझी शू ठेवत नाही, येता जाता पुसून टाकतो. आणि ही लक्ष्मीची पावलं बाजूला असल्यामुळे एकदम उंबरट्यात राहतात नीट. आणि तुळशीपुढं छोटीशी काढत असते, अगदी छोट्या छोट्या रांगोळ्या शिकून घेतलेल्या आहेत मी, 4-5 डिझाईन बदलून बदलून काढत असते त्या, कारण तेवढा रोजच्या रोज वेळ भेटत नाही खूप मोठी वगैरे काढायला.
मुलं शाळेत गेली, सगळं घरातलं आवरून घेतला, देवपूजा करून घेतली आणि आता मुद्द्याचं काम एक खूप महत्त्वाचं बाकी आहे. खूप दिवस झालं सामान आणून ठेवलेले मेथीचे लाडू करण्यासाठी, पण आज करू उद्या करू असं चालू आहे. खोबरं यांच्याकडनं सुट्टीच्या दिवशी खिसून घेतलेले, बाकी यावर्षी तर खारीक पावडरच आणलेली, कारण खारीक बारीक करायला खूप मेहनत लागती आणि मेहनतचं तर जाऊ द्या, पण मिक्सरचं भांडं ती बारीक करण्यातच खराब होऊन जातं, म्हणून मग यावेळेस खारीक पावडरच आणली. आणि नशिबाने ती इथं भेटली, नाही तर इथं शक्यतो भेटत नाही, पण शोधून शोधून आणली मी एका दुकानातून. तर आता आपल्या आजच्या मेन रेसिपीकडं वळूया, कारण आजचं मेन काम आहे माझं ते. तर बघता बघता थंडी संपून जायची तरी मेथीचे लाडू काय तयार व्हायचे नाही, म्हणून म्हटलं चला मग आता मेथीचे लाडू बनवायला लागूया उशीर न करता. तर मी कसं बनवते माझी पद्धत तुम्हाला सांगते, काही टिप्ससुद्धा सांगते. तर मेथी कोणी कोणी खात नाही, पण खायला पाहिजे मेथी, त्यांना असं वाटतं म्हणजे मुलांना वगैरे कडू लागतं म्हणून खात नाहीत ते. तर मेथी कडू लागू नये म्हणून एक टीप आहे माझ्याकडं, म्हणजे माझ्या सासूबाई करायच्या त्याप्रमाणे मी पण करते. तर आता मला अजिबात मेथीचे लाडू कडू लागत नाहीत. तर मेथी टाकायची जी पद्धत असते ना, आपल्याला डायरेक्ट मेथीचे म्हणजे मेथीदाणे बारीक करून नाही टाकायचे, किंवा डायरेक्ट मेथीचं पीठ भेटतं बाजारात किंवा दुकानात, तर ते पण नाही टाकायचं. तर त्याला पिठात दुधात भिजू घालायचं, त्याच्यानंतर चांगलं तुपात भाजून घ्यायचं आणि मग टाकायचं. तर ते कसं ते मी तुम्हाला दाखवते, चला.
तर आता लाडूसाठी लागणारं, मेथीच्या लाडूसाठी लागणारं सामान मी तुम्हाला दाखवते, किती प्रमाणात किती किती काय काय घेतलेले. तर 1 किलो खोबरं आहे, हे खिसून मी घेतलेले, घरी आणून खोबरं खिसलेले मी, कारण मग ती खोबऱ्याची पावडर जी भेटते ना त्याला काही चव राहत नाही. आणि यावेळी ना मी खारकीची पावडरच आणलेली, खारीकसुद्धा 1 किलो आहे, 300 ग्राम काजू, 300 ग्राम बदाम या प्रमाणात काजू बदाम घेतलेले आहेत. मेथी घेतलेली आहे 300 की 400 ग्राम मेथी, गुंदर म्हणजे डिंक आहे 300 की 400 ग्राम आहे डिंक. त्याच्यानंतर खसखस आहे 200 ग्राम, मेथीची पावडर आहे 300 ग्रॅम आणि गूळ आहे 2.5 किलो. तर 1 किलो या प्रमाणासाठी, 1 किलो खारीक खोबरं या प्रमाणासाठी एवढं सामान घेतले. तुम्ही म्हणाल गूळ एवढा जास्त का, तर ते पुढं तुम्हाला समजेलच.
तर आता हे सगळं सामान मी घेतलेलं आहे. गूळ वगैरे रेडी करून ठेवलेलं आहे, खोबरं खिसून ठेवलेलं आहे आणि आता हे सगळं आपल्याला तुपामध्ये भाजून घ्यायचे छानपैकी. सुरुवात करते खोबऱ्यापासून. तर तूप टाकलं कढईमध्ये, कढई गरम करायला ठेवली, तुपात खोबरं भाजून घेतलं छान बारीक गॅसवरती भाजून घेतलं ना तर एक वेगळी छान अशी चव लागते त्याला. न भाजता घेतलं तर ते तोंड धरतं आणि भाजून घेतलं तर तोंड धरत नाही. खावं असं म्हणजे जातात लाडू, चांगली चव लागते म्हणून तूप टाकून खोबरं भाजून घेतले. ते थोडंसं कडक पण होतं, क्रिस्पी पण. खोबरं झालं का लगेचच तूप टाकून खारीक पावडरसुद्धा भाजून घेतलेली. खारीक पावडर भाजल्याने एकदम वेगळाच खमंग वास सुटतो. आणि त्याच्यानंतर लगेचच थोडंसं तूप टाकूनच बदाम आणि काजूसुद्धा भाजून घेतलेले आहेत. तर हे पावडर करायच्या आधी भाजलेले आहेत, कारण पावडर केल्यानंतर ती करपते म्हणून मी अगोदरच थोडं थोडं तूप टाकून हे काजू बदाम भाजून घेतलेले आहेत. नंतर त्याची पेस्ट करणार मी, मिक्सरमध्ये पावडर करणार. आता ही मेथी आहे, मेथी पावडर, तिला आपल्याला दुधात भिजवायचे आणि ही खसखस आहे.
बघा आता हे मेथीचं पीठ आहे ना, असं दूध टाकून दुधात भिजवून घेतले आणि आता आपल्याला ह्याला चांगलं दूध खेचून घेतलं की कढईमध्ये तूप टाकून भाजून घ्यायचे तुपात कमी गॅसवर, म्हणजे याच्यातला कडवटपणा निघून जातो आणि लाडू खाताना ते कडू लागत नाहीत, म्हणून हे असं करायचं. बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की मेथीचे लाडू मग किती कडू लागतील ते, तर अजिबात कडू लागणार नाहीत या पद्धतीने जर केलं तर.
आता मी खोबरं खारीक मस्तपैकी भाजून घेतलेले तूप टाकून, खसखससुद्धा भाजून घेतलेली आणि बाकीच्या गोष्टी आता मला टाकायच्या बाकी आहे. तर बाकी म्हणजे काय, काजू बदामची पावडर करायची बाकी आणि डिंक तेलात तळून घ्यायचं बाकी. तेलात तळून झालं की त्यालासुद्धा मी मिक्सरमध्ये पावडर करणार आणि नंतर याच्यामध्ये मिक्स करणार. आणि आपल्याला गव्हाचं पीठसुद्धा यातमध्ये भाजून टाकायचं आहे. तर डिंक मी तेलात भाजून घेते, तुपात भाजून घेते. तर तुपात भाजल्यानंतर डिंक असा फुलतो मस्तपैकी आणि त्याची इझिली पावडर बनते. पेस्ट पावडर टाकली का मग ते व्यवस्थित मिक्स पण होतं आणि खायला पण सोपं जातं, दातामध्ये येत नाही. तर आता ही मेथी आहे बघा, दुधामध्ये भिजवलेली मेथी पावडर आहे ही. ह्याला तूप टाकून आपल्याला भाजून घ्यायचे बारीक गॅसवरती. त्याच्याने ती लालसर होईपर्यंत आपल्याला ही मेथी पावडर भाजून घ्यायची आहे. मेथीची डाळसुद्धा भेटते. आणि इकडं काजू बदाम थंड होत आहेत, इकडं डिंकसुद्धा तळून घेतला आहे, तो सुद्धा थंड होतोय. तो थंड झाला की त्याला पण बारीक पिसून घ्यायचे मिक्सरमध्ये.
लाडूची तयारी चालू आहे बनवायचं. स्वयंपाकाचा टाइम झाला, दिवस मावळायला गेलाय, देवाला दिवा लावायचा बाकी आहे आणि स्वयंपाकसुद्धा करायचा बाकी. तर कुकरमध्ये राजमा शिजवून ठेवलेला आहे, 2-4 शिट्ट्या करून भाजी राजम्याची करायची आणि चपात्या लाटायच्या. तर सगळं सोबतच चालू आहे. बघता बघता दिवस मावळून गेला. तर आता स्वयंपाक करू का हे कंटिन्यू करू काय समजत नाहीये, बघू आता चला.
तर आता इथं खारी, खोबरं, डिंक, काजू, बदाम, खसखस आणि मेथी पावडर भाजून सगळं रेडी झालेलं आहे. आणि आता जेवण करून घेणार आम्ही. जेवण झाल्यानंतर पुढची रेसिपी कंटिन्यू करणार.
आता मी यातमध्ये पीठ गव्हाचं भाजून टाकलं. याच्यात उडदाचं पीठसुद्धा टाकायचं असतं, म्हणजे ऑप्शनल आहे, टाका किंवा नका टाकू. तर मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर माझं ग्लासचं माप आहे, अर्धा किलोला 4 ग्लास आणि 1 किलोला 8 ग्लास असं.
पीठ घ्यायचं. तर आपल्याला हे त्याचं जे बाइंडिंग असतं ना ते चांगलं होतं म्हणून पीठ घ्यायचं असतं. तर आता माझे 4 ग्लास भाजून झालेले आणि दुसरे 4 ग्लास भाजायचे, म्हणजे 1 किलो प्रमाणात आहे. तर मला हे द्यायचे गावाला, थोडेसे लाडू पाठवून द्यायचे, म्हणून मी जास्त प्रमाणात बनवते. तर आता बघा, हा पिठाचा डब्बा आहे माझा गव्हाचा आणि हा ग्लास आहे, या ग्लासचं माप आहे अर्धा किलो खारीक, अर्धा किलो खोबरं. या प्रमाणात जर तुमचं असेल तर या ग्लासनी 4 ग्लास पीठ टाकायचं आणि 1 किलो असेल तर 8 ग्लास याप्रमाणे पीठ टाकायचं, म्हणजे खायला पण चव चांगली लागते, तोंड धरत नाही आणि त्याचं ते लाडू चांगले व्यवस्थित बांधले जातात. तर बघा, हे तुपात भाजून घ्यायचे, सगळं सगळं तुपात भाजलेले आहे मी. खारीक खोबरं भाजून घेतलं तुपात, काजू बदाम तुपात भाजून घेतले, डिंक तुपात तळून घेतला, त्याच्यानंतर खसखस तुपात भाजली, पीठ तुपात भाजून घेते आणि त्याच्यानंतर आपल्याला तुपातच त्याचा पाकसुद्धा बनवायचा आहे गूळ टाकून.
आता 1 किलोचे लाडू म्हणजे 1 किलो खारीक, 1 किलो खोबरं, काजू बदाम आपापल्या हिशोबाने, डिंक वगैरे सगळं आपल्याला जेवढं जसं हवं तसं घालू शकतो. त्याप्रमाणे घेतलं तर मी 8 ग्लास गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि 8 ग्लास गव्हाच्या पिठाला मी 2.25 किलो, 2.5 किलो गूळ टाकलेला आहे, 2.25 किलो टाकलेला आहे, मी थोडा कमीच टाकला आहे, मला जास्त गोड नको आहे. आणि 4 ग्लास तूप टाकलेले आहे. असं माप आहे, हे माप एकदम परफेक्ट आहे. आमच्या मम्मी म्हणजे माझ्या सासूबाई याच प्रमाणात बनवायच्या, म्हणून मी सुद्धा ते लिहून ठेवले आणि त्याच प्रमाणात बनवते. तर आपल्याला ह्या तुपामध्ये टाकलेला हा गूळ आहे ना बारीक होईपर्यंत गॅसवरती ठेवायचा आहे, म्हणजे तो मेल्ट झाला का गॅस बंद करायचा, चासणी बेसनी येऊ नाही द्यायची आणि याच्यामध्ये मिक्स करायचं. वाटलं आपल्याला तर वरतून अजून तूपसुद्धा घालू शकतो याच्यामध्ये. आणि छान असे गरम गरम छोट्या छोट्या साईजचे मस्त लाडू बांधून घ्यायचे, ते चांगले बांधले जातात आणि खूप टेस्टी होतात. तर ही रेसिपी आणि हा व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमची पद्धतसुद्धा कशी आहे ती मला सांगा, माझी पद्धत आवडली की नाही नक्की सांगा. आवडल्यास लाईक करायला विसरू नका.